मी आज करणार आहे सुकं चिकन. त्यासाठी चिकन घेतलेलं आहे आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, कांदा टोमॅटो सुद्धा घेतलेला आहे आणि हळद आणि आपला घरातला लाल तिखट मसाला घेतलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे कोथिंबीर टाकून आणि इथे चिकन मसाला घेतलेला आहे. पातेले ठेवलेले आहे. आता मी त्यात तेल टाकणार आहे. मी इथे 2.5 पळी तेल टाकलेलं आहे. आता तेल तापलेलं आहे. आता आपण कांदा देणार आहोत फोडणीला. आणि कांदा चांगला परतून घ्यायचा, लालसर करून घ्यायचा. आता मी 5 मिनिटं कांदा तेलावरती परतून घेणार आहे. कांदा शिजण्यासाठी मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकते, म्हणजे कांदा आपला लवकर शिजतो, त्यामुळे मी नेहमी मीठ टाकते कांदा शिजण्यासाठी. आता कांदा सुद्धा लालसर झालेला आहे. आता टोमॅटो टाकणार आहे आणि टोमॅटो पण चांगला शिजून देणार आहे. टोमॅटो पण चांगला शिजून देणार आहे आणि व्यवस्थित परतून घेतलेला आहे. हे सुद्धा मी 5 मिनिटे ठेवणार आहे. आणि आलं लसणाची पेस्ट सुद्धा टाकून घेते. आलं लसणाची पेस्ट चांगली तेलावरती परतून घ्यायची. मी आता हळद सुद्धा टाकून घेते. आता हळद टाकून घेतलेली आहे आणि हळद टाकून सुद्धा परतून घेणार आहे. मी आता चिकन मसाला सुद्धा टाकून घेते. आणि लाल मसाला सुद्धा टाकून घेते, म्हणजे आपलं लाल घरच्या घरी तिखट असतं ते. आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. मसाला चांगला परतून झालेला आहे. बाकीचे मसाले टाकले होते. आता मी चिकन टाकणार आहे फोडणीला. मी चिकन टाकून घेतलेलं आहे, ते आता मी परतून घेते. आणि मी ह्याच्यात पाणी नाही टाकणार आहे, नंतर टाकणार आहे पाणी. आधी नुसतं वाफेवर शिजून घेणार आहे. मी आता चिकन शिजण्यासाठी मी झाकण ठेवते, म्हणजे 5 मिनिटं मी वाफेवर शिजून देणार आहे. मी मीठ सुद्धा टाकून घेते.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मी मीठ टाकून परतून घेते चिकनला. आणि कोथिंबीर मी पूर्ण शिजून चिकन झाल्यानंतर कोथिंबीर टाकणार आहे आणि पुन्हा झाकण ठेवणार आहे. मी आता झाकण काढून घेते आणि हे बघा, चिकनला पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपण झाकण ठेवलेलं आहे त्यामुळे वाफेवर शिजतंय. आणि कोथिंबीर सुद्धा मी आता टाकून घेते. आणि परतून घेणार आहे व्यवस्थित. आणि पुन्हा मी झाकण ठेवणार आहे व्यवस्थित शिजण्यासाठी. चिकन शिजलेलं आहे आणि मी गॅस सुद्धा बंद केलेला आहे. सुकं चिकन छान असं तयार झालेलं आहे. कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.